हा त्याच वर्गातील विद्यार्थी त्यांना शब्द सांगत आहे. सांग,
अभ्यासक.
कोणता शब्द?
अभ्यासक.
हा, विषय मित्राची मदतीने हे मुलं श्रुतलेखन करत आहेत. पटपट लिहायचं, जास्त टाइमपास नाही करायचा. शब्द लिहायचा आणि लवकर मोकळं व्हायचं.
ऐका. अभ्यास पूर्ण. अभ्यास पूर्ण.
प्रत्येक विद्यार्थी दहा दहा शब्द सांगतोय. अभ्यास पूर्ण. चल नेक्स्ट.
ऐका. अभ्यास अभ्यासक्रम. अभ्यासक्रम.
अभ्यासक्रम. भाग्यश्री वर ये. मुलं एकमेकाच्या सहाय्याने सहज शिकतात, याचं हे ज्वलंत उदाहरण. अभ्यासक्रम. चल,
ऐका. अभ्यासिका. अभ्यासिका. झाडांना त्या शेंगा फक्त आमच्यासाठी नाही लागल्या.
अभ्यासिका. आता आर्यनच्या जागी संस्कार आला.
ऐका. पाव्याच्या.
बघायचं सहज. आणि या संस्कारची जागा
आयुष्याला अन्नाव्यात.
कोणता शब्द?
अन्नाव्यात.
अनाव्यात. मुलं एकमेकाच्या सहाय्याने सहज शिकतात, एकमेकांना मदत करतात, आपलंही काम सोपं होते.
ऐका. शोधाव्या.
कोणता शब्द सांगितला रे?
शोधाव्या.
हा, शोधाव्या.
ऐका. पोसाव्या. पोसाव्या. ऐ- ऐका. कोळ्याच्या.
कोळ्याच्या.